राहुरीत शहरातील बुवासिद्ध बाबा तालीम येथे दिनांक सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची अज्ञाताकडून विटंबना करण्याचा प्रकार घडलेला आहे. देशाच्या व राज्याच्या दृष्टीने अत्यंत घृणास्पद अशी ही घटना घडून सुमारे पंधरा दिवसाचा कालावधी झालेला आहे, तरीही आज पावेतो पोलिसांना आरोपीचा तपास लागलेला नाही. यामुळे जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या तपासाकडे पोलिसांचे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष व याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मी तसेच सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सकाळी नऊ वाजता राहुरी शहरातील शनी चौक येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिलेल्या निवेदनात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटले आहे. यावेळी प्रकाश भुजाडी, बाळासाहेब खुडे, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, कांता तनपुरे, संतोष आघाव, अशोक कदम, अनिल कासार, सुनील आडसुरे, अतिक बागवान, विलास तनपुरे, गणेश कोहकडे, राजेंद्र जाधव, धनंजय मसे, प्रशांत डौले, संकेत दुधाडे, निलेश जगदने, पिंटू नाना साळवे, सचिन वराळे, दत्ता कवाने आदी यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आपल्या सर्वांची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना गेल्या काही दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये झाली होती. आज जवळपास घटनेला बारा तेरा दिवस उलटून गेलेले आहेत, सुमारे दोन आठवडे झालेले आहेत, तरी देखील <clears throat> छत्रपतींचा हा अवमान हा नेमका कोणी केला, याच्या मागे कोण आरोपी आहेत, याचा अजून देखील तपास लागत नाही. खरं आमच्या सर्वांच्या सहनशीलतेचा आता अंत होत आहे. घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. इथं आल्यानंतर मी खासदार साहेबांना भेटून पोलिसांना विनंती केली की तपास लवकर लावा. त्यालाही आता दोन तीन दिवस झाले, परंतु अजूनही पोलीस जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीपर्यंत पोहोचू शकत नसतील तर आता तमाम आमच्या शिवप्रेमींची त्या ठिकाणी आता सहनशीलतेचा अंत होत आहे. आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, तात्काळ आरोपींना शोधावं, या मागणीसाठी येत्या चौदा तारखेपासून मी शनी चौकामध्ये उपोषणाला बसणार आहे. आणि व्यापाऱ्यांना खरं बंदचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्वतः आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. मी स्वतः शनी चौकामध्ये चौदा तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि या आरोपींना लवकरात लवकर पोलिसांनी चौदा तारखेपर्यंत आम्ही मुदत दिलेली आहे, तोपर्यंत तात्काळ ह्या आरोपींना अटक करावी, वेगानं तपास फिरवावा, तपासाची चक्र फिरवावीत. पोलिसांकडच्या सगळ्या माहिती असतात, गुप्त माहिती असतील, काय असतील, याच्या माध्यमातून खरं अशा आरोपींना आतापर्यंत अटक होऊन कोर्टासमोर जायला पाहिजे होतं, पण अजूनही हे न झाल्या कारणाने आम्ही चौदा तारखेला शेवटी आता उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. चौदा तारखेला सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचं दर्शन घेऊन, ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार. असं मी म्हणणार नाही, मी त्यांच्यावर काय आहे, त्यांची काय परिस्थिती आहे हे मी म्हणणार नाही. आमची एवढीच मागणी आहे की ज्या कोणी हरामखोरांनी हे कृत्य केलं असेल त्याला तात्काळ त्याचा शोध लावावा. एवढी सगळी तपास यंत्रणा, एवढी मोठी सिस्टीम पोलिसांकडे असताना आणि भर भर दुपारी घडलेली घटना आहे, राहुरी शहरामध्ये घडलेली घटना आहे. असं नाही की रात्री अपरात्री कुठं झालंय, तिथं बाजूला सीसीटीव्ही देखील आहेत अशा ठिकाणी. <clears throat> आणि शिवाय नगरपालिकेच्या मालकीचं ती मालमत्ता आहे जिथं घडलंय, ती काय खाजगी कुठलं नाही किंवा असं हे नाही, नगरपालिकेच्या मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये तिथं त्या तालमीमध्ये घडलेली घटना आहे. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी जर पोलिसांनी खूप जलद गतीने यंत्र फिरवले असेल तर आतापर्यंत खरं आरोपी पकडणं हे मला काय अवघड वाटत नाही, पण कशामुळे अजून तपास लागत नाही याचा आम्हाला देखील मोठा प्रश्न पडलेला आहे.